लोकनेते पद्मभूषण डॉ बाळासाहेब विखे पाटील यांना 9व्या स्मृतिदिनानिमित्त प्रवरानगरात भावपूर्ण आदरांजली. प्रवरानगर, Zunjhar News. सहकार व सामाजिक क्षेत्रातील उत्तुंग व्यक्तिमत्व असणारे लोकनेते पद्मभूषण डॉ बाळासाहेब विखे पाटील यांच्या 9व्या स्मृतिदिनानिमित्त प्रवरानगर येथील डॉ धनंजय गाडगीळ सभागृहात अभिवादन सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक आणि सहकार क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून खासदार साहेबांच्या स्मृतींना उजाळा देत आदरांजली अर्पण केली. कार्याचा आणि विचारांचा वारसा अजरामर. कार्यक्रमात बोलताना माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील यांनी बाळासाहेब विखे पाटील यांच्यासोबतच्या कामाच्या आठवणींना उजाळा दिला. आमदार काशीनाथ दाते, आमदार विठ्ठलराव लांघे आणि आमदार अमोल खताळ यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. डॉक्टर विखे पाटील यांनी आयुष्यभर सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी दिलेला लढा, सहकार चळवळ ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्यासाठी केलेले प्रयत्न आणि शैक्षणिक क्षेत्रात घातलेला पाया यावर पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रकाश टाकला. त्यांच्या कार्याचा वारसा पुढील पिढीसाठी दीपस्तंभासारखा असल्याची भावना त्यांनी व्यक्त केले. या स्मृतिदिनाचे औचित्य साधून प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र सलालकर यांनी शब्दबद्ध केलेल्या डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्यावरील श्रद्धांजली पुस्तकाचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. खासदार साहेबांचे व्यक्तिमत्व आणि त्यांचे कार्य या पुस्तकाच्या माध्यमातून मांडण्यात आले आहे. अभिवादन सभेला आध्यात्मिक जोड देत ज्येष्ठ गायक ज्ञानेश्वर मेसराम व त्यांच्या सहकाऱ्यांनी भक्तिगीतांचा कार्यक्रम सादर केला. त्यांच्या सुश्राव्य स्वरांनी उपस्थितांची मने जिंकली आणि स्वरसुमनांजलीच्या माध्यमातून डॉक्टर विखे पाटील यांना अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमास ज्येष्ठ नेते वसंतराव कापरे, सुभाषराव पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, प्रवरा मेडिकल ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर सुजय विखे पाटील, नगराध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर, डॉक्टर करणसिंह घुले, भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, नितीन दिनकर यांच्यासह प्रवरा परिवारातील पदाधिकारी, जिल्ह्यातील विविध संस्थांचे प्रतिनिधी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण परिसर लोकनेते अमर रहे या घोषणांनी आणि कृतज्ञतेच्या भावनेने भारावून गेला होता.